नमस्कार, मी रोहिणी गणेश थिगळे. मी वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटातून धनुष्यबाण ह्या चिन्हावर माझी उमेदवारी आहे.
अ, तुमच्या अ, वाफगाव गटामध्ये आता तुम्हाला अ, कुठले प्रश्न भेडसावतात?
वाफगाव गटामध्ये पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर रस्त्याचा रस्त्याचा प्रश्न म्हणजे आता गुळाणीचा रस्ता चालू आहे आणि बिल्डरनी पूर्ण रस्त्याचं काम एकाच वेळेस चालू केल्यामुळं दोन्ही पूर्ण वाहतूक बंद आहे आणि त्यामुळे एस टी बंद आहे. एस टी बंद असल्यामुळं मुलं शाळेत जाण्यासाठी त्यांना खूप अडचणी येत आहेत. चार चार किलोमीटर त्यांना चालत जावं लागत आहे. तर असं न करता बिल्डरनी जर अर्ध्या रस्त्याचं काम आत्ता केलं असतं, तो पूर्ण झाल्यावर अर्धा रस्ता केला असता तर जास्त सोयीस्कर झालं असतं असं मला वाटतं.
आता तुमच्या मतदारसंघामध्ये ए सी जे डी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, एम I D C, तर त्या ठिकाणी स्थानिकांचा रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, त्याबद्दल आपण काय करणार आहात?
ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य होईल त्यावेळेस माझ्या तरुण बांधवांना आणि महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मी रोजगाराच्या अनेक अशा व्यवसाय त्यांच्यासाठी मी सुरू करेल असं मी त्यांना सांगू इच्छिते.
महिलांचा जो मोठा प्रश्न आहे की बा स्वयंरोजगार महिलांसाठी पाहिजे, आपल्या इकडच्या महिला शेतामध्ये काम करा त्यांना स्वयंरोजगार पाहिजे, त्यासाठी आपलं काय विजन आहे पुढचं?
आपण त्यांच्यासाठी त्या आपल्या शेती व्यवसायालाच पूरक अशा अनेक व्यवसाय आहेत की त्या माध्यमातून त्या आपला स्वतःचा छोटासा का व्यवसाय होईना त्या स्वतः चालू करतील आणि त्यांचा रोजगारही त्यातून त्या माध्यमातून आपल्याला त्यांच्यासाठी चालू करता येईल.
कचऱ्याचा प्रश्न
जो कचऱ्याचा जे मेन प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो जास्त जास्त कचरा विल्हेवाट लावण्यासाठी जी निधी जो मिळेल आणि जो आणता येईल आपल्या गटात त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
वरती शेतकरी वर्ग आहे, लाईटीचा प्रश्न कायम भेडसावत आहे, त्यासाठी काय प्रयत्न करसाल?
मी असे प्रयत्न करेल की दिवसभर लाईट राहिली पाहिजे. जर रात्रीची लाईट असेल तर माझ्या बांधवांना रात्रीचं पाणी धरण्यासाठी शेतात जावं लागतं. जर दिवसा लाईट राहिली तर ते दिवसभर शेतात आपल्या पाणी धरतील. याच्यासाठी दिवसा कशी लाईट राहील यासाठी मी प्रयत्नशील राहील.
वन जे आता या बिबट्याचं वावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडं मतदारसंघामध्ये येतं, त्यासाठी काय करणार आपण?
मी वन विभागाच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त पिंजरे बिबट्या पकडण्यासाठी कसे लावता येईल ठिकठिकाणी ते लावण्याचा प्रयत्न करेल.
आता तुम्ही प्रचार दौऱ्यामध्ये खूप आपल्या मतदारसंघामध्ये फिरता, तर तुम्हाला मतदाराकडून काय प्रतिक्रिया येते आता?
आता मी चार महिने झाले मतदारसंघात पूर्ण फिरत असताना सर्व मतदार बांधवांना आणि माझ्या भगिनींना गेलं ओळख सांगितली की माझी ओळख सांगितली तर मलाही ओळखतात आणि सुरुवातीला मला ओळखत नव्हते, पण माझे पती श्री गणेश एकनाथ थिगळे त्यांचं नाव सांगितलं की मला लगेच सांगायचे की भाऊंनी आमचं हे काम केलंय, ते काम केलंय, भाऊ आमच्या ह्या कार्यक्रमाला आले होते, त्या कार्यक्रमाला आले होते.
सुखादुःखात.
म्हणजे असा एकही मतदारसंघातलं गाव किंवा कानाकोपरा नाही की तिथं आम्ही पोचलो नाही. मी आणि माझे पती दोघंही आमच्या दोन फेऱ्या झाल्यात आणि चांगल्या प्रतिक्रिया आहेत आमच्यासाठी.
आता तुम्ही आज या ठिकाणी अ, तुमच्या गावातली किंवा भावकीची लोकं गोळा केली होती, तर खूप म्हणजे हजारोच्या संख्येने आज लोक आली होती या ठिकाणी, तर तुम्हाला त्यांनी काय म्हणजे आश्वासन दिलं आहे?
मला माझ्या संपूर्ण सातकरसळातल्या ग्रामस्थांनी म्हणजे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य सगळे उपस्थित होते आणि त्यांनी एका म्हणजे एक वचन दिलंय मला की आज आम्ही संपूर्ण तुझ्या पाठीशी आहे आणि प्रचार प्रक्रियेत पण पूर्ण गाव माझ्या पाठीशी उभा राहणार आहे.